नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवीमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आज गुढीपाडवा, आज गुढीपाडवा तुम्हाला व तुमच्या परिवाराला शेतकरी कोचिंग क्लासेसकडून मंगलमय शुभेच्छा आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आज नवीन वर्ष सुरू होत आहे, तर ह्या नवीन वर्षाचं तुम्ही तरी असे काहीतरी मनाशी गुणगाठ बांधा की बोलता बोलता चुकत असतं बरं का थोडंफार, तर बांधा मनाशी असे गुणगाठ बांधा की मी ह्या वर्षी NMS मध्ये 180 पैकी 150 मार्क 140 मार्क घेईन, असे गुणगाठ बांधा आणि लगेच तयारी लागा. पुन्हा एकदा तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या मंगलमय शुभेच्छा. तर आपण आतापर्यंत काय पाहतो, वर्ग 8वा NMS, त्याच्यामध्ये आपण पहिला टॉपिक पाहिला अक्षरमाला. तो किती मार्क आला आहे, 5 किंवा 6 मार्काला तो टॉपिक आहे. तर ते आपण पूर्ण त्याचे 5 प्रकार आहेत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, ते पाचही प्रकार आपण पाहिलेले आहेत. तर आता परीक्षेमध्ये कशा प्रकारे प्रश्न आलेले आहेत, आता बघा मी तुम्हाला काय केलं, शिकवलंय, बरोबर आहे. आता त्या आधारे परीक्षेत प्रश्न येतात का हे आपल्याला पाहायचं, नाहीतर काय मी शिकतच चालू, तुम्ही शिकतच आहेत पण परीक्षेत तसे प्रश्न येत, मग त्याला काय अर्थ आहे का, नाही. तर मग मी आतापर्यंत तुम्हाला शिकलेलं आहे, आता परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात आज मी तुम्हाला शिकणार आहे नवीन वर्षाचं. आता बघा काय परीक्षेत आलेले प्रश्न बघा. आता अक्षरमालेवर पुढील प्रत्येक प्रश्नात प्रश्नचिन्हांच्या जागी क्रमाने कोणते पद येईल ते लिहा. असं नाही येणार की अक्षरमालेचे गणित सोडा, तसं नाही येणार. प्रश्न कसा आहे ना, पुढील प्रत्येक प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने कोणते पद येईल ते लिहा. मग असा एक प्रश्न राहील हेडलाईन आणि त्याच्या खाली असा प्रश्न राहील. मग बघा DGM comma GKR comma JOW comma SMSB comma इथं काय क्वेश्चन मार्क, इथं आपल्याला उत्तर लिहायचं. आणि हा जो प्रश्न आला होता NMS 2020 मध्ये, कधी आला होता, NMS मध्ये 2020 ला प्रश्न आलेला होता मुलांना. आता बघा, आणि मागले प्रश्न का बघायचे, कारण की ते जर मागले प्रश्न आपण बघितले तर आपल्याला प्रश्न कशा प्रकारे पुढे येऊ शकतात याचं आपल्याला काय होतं, ज्ञान होतंय. तर चला आता आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करू. मग बघा इथं डी आहे, तर पहिला अक्षर मी काय सांगतो तुम्हाला, इथे याच्या दुसऱ्याचं जी घ्यायचं. मग बघा D E D E F G, कितीचा फरक आहे, 2चा, D E F G, नंतर जे एच I जे 2चा फरक, नंतर एम के एल एम, आलं लक्षात. बघा D E F G H I J K L M, मग आता किती सोडा, आता प्रश्नचिन्ह मोडून टाकतो, आपल्याला उत्तर लिहायचं एम एन ओ, इथं काय येणार आहे पी. मग आता पी कुठे, इथं पी आहे, इथं ओ आहे आणि इथं आर आहे, हे दोन ऑप्शन कटले. आता 3 आणि 4, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की ऑप्शन कट करून उत्तर काढा, म्हणजे आपला वेळ वाचतो आणि बुद्धिमत्तेला परीक्षेत वेळ वाचत नाही, हे लक्षात ठेवा.
आता इथं जी आहे, इथं के, जी H I J K किती सुटले? तीन. मग इथं O K L M N O किती सुटले? तीन. आता साहजिकच मुलांना, इथं तीन, इथं तीनचा फरक म्हणल्याच्या नंतर इथं कितीचा फरक पडणार? तीनचा. ओ. मग बघ, P Q R, P Q R S. तुम्ही EBCD लिहा, EBCD लय महत्वाचे आहे ना, तर मिळत लागत नाही. इथं एस, मग किती सोडायचे? तीन. एस बघा, S T U V, T U V P, मग काय येणार आहे? डब्ल्यू. मग डब्ल्यू कुठे आहे? बघा इथं डब्ल्यू डब्ल्यू, अरे तीन किंवा चारच उत्तर डब्ल्यू आलेले आहे. आता इथं एम आहे, मग इथं R M N O P Q R. पहिल्यांदा दोनदा सुटले, नंतर तीन सुटले, आता चार. मग काय? M M N O P Q, मग काय आले? आर. हे बघ आर, मग आर इथं W R S T U V W, चार सुटले. मग साहजिकच इथे किती सुटणार? चार. डब्ल्यू एक्स वाय झेड, तुम्ही म्हणता ABCD संपली. बघा एक्स वाय झेड, तुम्ही म्हणता ABCD संपली, पण तुम्हाला म्हणलं इकडे घुसायचं असं. मग बघा एक्स वाय झेड इथं काय येणार? ए. मग याच्यानंतर आलं बी, मग बीच्या पुढे काय येणार मुलांनो? चार. B C D E F, इथं काय येणार मुलांनो? जी. मग काय उत्तर आहे? P W G. काय? P W G. मग बघा पी डब्ल्यू एफ, इथं एफ आहे, चुकलं, पी डब्ल्यू जी. हे चौथं उत्तर आलं लक्षात? 2020 मध्ये आलेला प्रश्न. आता दुसरा घेऊ. आता दुसरा प्रश्न बघा, R L A comma P N B comma N P S comma question mark. आता बघा, मग इथं आर आहे, इथं पी आहे. मग आता बघा इथं आर पी, मग हे आर पी किती सुटला मुलांनो? एक. इथं क्यू सुटला. हे बघा हे आर आणि पी काय सुटला? क्यू. मग इथं पी आहे, इथं एन आहे, इथं पी आहे, इथं एन आहे, काय सुटला मुलांना? ओ. मग चला या मागे इथं आता क्वेश्चन मार्क मोडून टाकतो, आपल्याला उत्तर लिहायचंय एन. मग एन काय सोडायचं? एम सोडायचं. काय एन मग इथं? एल. मग एल कुठे बघा, इथं जे कट, इथं एच कट, इथं एम कट, आलं तिसरं उत्तर. बघा एका टप्पूतच आलं उत्तर एल. मग आता हे बाकीचं परीक्षेमध्ये करायचं नाही, आपल्याकडे वेळ नसतो, डायरेक्ट गोल करायचं आणि पुढचा प्रश्न घ्यायचा. पण सध्या आपल्याकडे वेळ म्हणून समजून घेऊ आपण, नाहीतर आलं उत्तर आपल्या एका टप्पूतच एल आर डी. मग इथं एल, मग इथं बघा एल एल एन काय सुटलं? एल एम एन, इथं सुटलं ओ पी, इथं काय सुटन? क्यू, इथं काय येईल? आर. हे बघ हे आर. ओके, आता इथं ए बी सी, इथं काय येणार आहे? डी. हे डी एल आर डी. मग बघा मी हा प्रश्न पण सुद्धा 2020 लाच विचारला होता. हे दोन्ही प्रश्न 2020 ला विचारले. बघा आपण शिकलेलं आणि हे जशाला तसे प्रश्न, जशाला तसे म्हणजे त्याच प्रकारे येतात, तेच प्रश्न येत नसतात, आपल्याला शिकावं लागतं आणि त्या आधारावर आपल्याला अक्षर बदलून संख्या बदलून प्रश्न येत असतात. आलं का लक्षात? आज आपण काय पाहिलं? NMMS 2020 मध्ये दोन प्रश्न आलेले, ते आपण सॉल्व्ह केले. आता नंतरचे प्रश्न लगेच बघू आपण.